नमस्कार मित्र हो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्व ठिकाणी सध्या एकच विषय जोर धरून आहे आणि तो म्हणजे स्त्री सुरक्षा आणि झालेल्या घटनांमध्ये निर्भयांना न्याय मिळेल का? सध्या सर्वांचे डोळे हे कोलकाता रेप आणि मर्डर केसवर टिपून आहेत. मात्र कोलकातासोबत महाराष्ट्रातही रेप केस वाढलेला दिसतात. मग ती बदलापूरची असू दे किंवा नागपूरची असू दे, नाशिक असू दे किंवा कोल्हापूर किंवा नागपूर, कुठेही जा, महाराष्ट्रात हे सर्व ऐकायला जास्तच येत आहे. आणि या सर्व गोष्टींचा परिणाम लहान मुलांवर किती पडतोय तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. मोठे या विषयावर लक्ष देऊन आहेतच. जागोजागी आंदोलने आणि जनता रस्त्यावर उतरली आहे. मात्र हे सर्व ऐकून लहान मुलांच्या मनावर काय परिणाम होतोय, लहान मुले नक्की काय विचार करतायत आणि त्यांच्या मनातील प्रश्न आपण जाणून घेतले पाहिजेत. परवाचीच गोष्ट, माझी भाची माझ्याजवळ येऊन मला असा प्रश्न विचारते ज्याने मला हा व्हिडिओ बनवणे भाग झालं. तिने मला विचारलं, मावशी रेप का केला जातो आणि करणाऱ्याला काहीच कसं वाटत नाही? बघा, एवढी लहान मुलं हे असं बोलल्यावर एवढं मात्र समजतं की या लहान मुलांना सुद्धा माहीत आहे की चुकीचं घडतंय, ही गोष्ट चुकीची आहे. मात्र जे हे निष्कृत्य करतात त्यांना काहीच वाटत नाही. आजकाल सोशल मीडिया असल्यामुळे आणि लहान मुलांकडे फोन असल्यामुळे किंवा बातम्या पाहिल्यामुळे लहान मुलांना सुद्धा माहीत असतं की जगात काय सुरू आहे आणि त्यात आंदोलनासारख्या गोष्टींनी तर आणखीन मुले जागरूक झालेत. अशावेळी मुलांना समजावून सांगणे खूप महत्त्वाचे की या वाईट माणसांच्या वागणुकीची शिक्षा नक्की यांना भेटणार. तुम्ही याकडे लक्ष न देता तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. सर्व मोठी माणसं न सरकार नक्कीच यावर उपाय काढतील असं बोलून मुलांच्या मनातून भीती काढून टाकू. त्याने मुलं विचार करणं बंद करतील. एवढंच नाही तर त्यांना खेळण्यात गुंतवा, त्यांचा अभ्यास घेऊन त्यांना गुंतवा. लहान मुले घरात असताना जास्त बातम्या न पाहणंच सोयीस्कर. आणि मेन आपल्या मुलांना धाडसी बनवा, जेणेकरून त्यांना अशा गोष्टीचा सामना करावा नाही लागणार आणि लागला जरी तरी ते अशा नराधमांना चांगलीच अद्दल घडवू शकतील. तर अशा प्रकारे आपण आपल्या मुलांना समजून घेऊ, त्यांच्या मनातील प्रश्न जाणून घेऊ. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.